काय ते सारखं मुस्लिम कंट्रीचं कौतुक करत असते असे सध्या मला बरेच काही कमेंट्स आणि मेसेज येत आहेत. तर चला आज त्याच कंट्रीमधील भव्य असं आपलं हिंदू मंदिर देखील दाखवते. तर नमस्कार मंडळी, मी पूजा आणि सध्या मी जॉबसाठी असते अबुधाबीमध्ये आणि आपण घेतलेलं 100 डेज व्हिडिओ टाकण्याचं चॅलेंज आणि त्यातला आहे हा 25वा व्हिडिओ. तर काही दिवसापूर्वी मी गेलेली आपल्या UAEमधील पहिल्या हिंदू मंदिरामध्ये आणि मलाकडे खरंच शब्द नाही आहेत, कारण कित्येक दिवस हे फक्त व्हिडिओजमध्ये बघत होती आणि चक्क जाण्याचा योग 8 महिन्यांनी आलेला. आणि तसं पण ना दर गुरुवारी मठात जायची सवय होती, पण गेल्या 8 महिन्यांनी आपण कुठेतरी आपल्या एखाद्या मंदिरात जातोय, त्याच्या काही फिलिंग्स, भावना काही खूप वेगळ्या होत्या, तुम्ही समजू शकता. आणि खरंच खूप सुंदर मंदिर आहे. या मंदिराचं उद्घाटन गेल्याच वर्षी म्हणजे फेब्रुवारी 2024मध्ये करण्यात आलेलं आहे आणि UAE कंट्रीमधलं हे पहिलं हिंदू मंदिर आहे. आणि UAEमध्ये जसं की 7 इमिरेट्स आहेत, जसं की अबुधाबी, दुबई, शारजा वगैरे, त्याचप्रमाणे त्याचंच प्रतीक म्हणून या मंदिराला देखील 7 कळस बांधण्यात आलेले आहेत. आणि हे मंदिर पूर्णपणे 27 एकरमध्ये बांधण्यात आलेलं आहे. एकदा नक्की जाऊन या. तुम्ही जर तुम्हाला संध्याकाळचं जायला जमत असेल तर नक्की बघा, कारण संध्याकाळी 7:30 वाजता इथं रोज गंगा आरती असते आणि त्या ज्या काही आरतीच्या वाईब्स आहेत ना, नाही आहेत माझ्याकडे शब्द सांगायला, खूप सुंदर आहे. त्यामुळे नक्की जा. आणि हो, तिथे गंगेसाठी आपल्या गंगेचंच पाणी तिथे आणलेलं आहे, त्यामुळे एकदा नक्की व्हिजिट करा. जाण्यासाठी कोणतेही चार्जेस नाही आहेत मंदिरामध्ये, फक्त फ्री रजिस्ट्रेशन आहे, तेवढं नक्की करून जा.